अहो मग आज तू थांबत नाहीस का मग? मला ते काढून कोण देईन सामान?
आता काढून काय द्यायला लागते? सगळं तयार करून ठेवलं नाही. हे पाय, भाजी तयार आहे, चटणी तयार आहे आणि लगे ते फुगे ते तयार आहे. आता तुम्हाला काय फक्त तुमच्या गाडीत ठेवून आणि घेऊन जाणं. आता ते लोक नाही थांबत म्हटलं मी, मला बाया वाट पाहून राहिले.
अव ते सुचत नाही ना वक्तावर, काही घरी राहिलं काही तर मग मला डबल घ्या लागेल. आणि पिंकी आहे का घरी?
ते तर भल्ली राहते, ते तर गेली मापुळे. ते राहते का घरी? मी बी थांबत गिंबत नाही बरं. आजच्या दिवशी तुम्ही घ्या आवरून, सगळं मी काढून ठेवलं, करून ठेवलं एवढं मोठं. सगळ्या बाया झाल्या तर ते जमा, मला सरतच नाही निरा. मी नाही थांबत गिंबत. मग त्या बाया म्हणतील की हे घरचंच करत राहते. मग तुम्हाला एक दिवस बी करता येत नाही का? आता काय हाय, मी समज करून ठेवलं ना, फक्त तुमच्या गाडीवर टाकणं आणि नेणं. आता म्हणसान आता देतो टाकून. हा.
अव आतापासून काय मी काका बसू का वाट पाहत? बरं जाय, ठेवतो मी. काय एवढा मोठा मेकअप केला काय? हा.
दीप नका लावू मले, कशी दिसून राहिली ते ना सांगत.
आता काय सांगा लागते बापा, आजच तर म्हटलं इतकं मोठं मेकअप केलं, तिच्यावरून तर समजायला पाहिजे तुले का पोस्ट बोलाच लागते काय?
आम्हाला पोळं नाही समजत बाई, जे आहे ते पोस्ट पोस्ट बोलत जाजे. तुम्हाला तर पोस्ट बोलताच येत नाही ना, पोळं मला समजत नाही. का हाय मग कशी दिसतो मी?
<laughs> हो, मस्त दिसतो बापा, काय पाहा लागते. जाय जाय, त्या काय दोस्तीने वाट पाहत असतील तर ती.
हा मग चालली आज, माया तर तेच काम आहे. मग आज तुम्ही भागवा, मी चालली आता माझ्या दोस्ती नीट.
जा ना बापा, जाय जाय.
हो ना, हे बाई तोडली लागूनच नाही राहिली. किती दिवसाची घातली, त्याची कोळीच निघेल होती. बरं झालं कोळी सापडली, या पिंकीच्या तोरड्याची काढली आणि ते लावली पा, म्हणून ते लागायला उशीर लागून राहिले. <laughs> येतो मी आता, हा? चालली मी तर ती बाया वाट पाहत असतील मला.
हा हा जाय ना, त्या दोस्तीन दिले ना आलू पोंगे माईकून.
बापा एवढं एक आहे का माझ्या दोस्तीन? मग अख्खीच्या अख्खी गाडीच लावा ना मग तर ती. हा एक अन दोन प्लेटीत होते काय? अशी हिंमत तर लावा गाडी तर तीच.
नाही नाही बापा, राहू दे बापा, मा ठिकाणच बरं आहे. एका दिवसासाठी नवीन जर ठिकाण बदलायला नाही पुरत मले. जाय बापा, तू त्या दोस्तींनीच चालली जाय बापा, मी लावतो माझी गाडी इकडे.
हा तोंडातच जीव आहे, मला का माहित नाही काय? <laughs> बरं चालली मी. काही नाही पाहिजे तुमच्या आलू पोंगे, राहू द्या तुमच्या जवळच. आमचं ती गुणा गुळ खाऊ खाऊच पोट भरते, उखाणे घेऊ घेऊ त्याच्यापेक्षा भरते. आबा संध्याकाळी उशीर पाशीर होईन मला, आता जसं कसं सगळं आवरून शिवरून या लागेल.
आमची खाय प्यायची सोय
पाहतो मग ती कोण आल्यावर पाहिन मग दिन खिचडी खिचडी टाकून. आता काही करत नाही बसत मी, आता लय उशीर झाला ना, आता मेकअप केलं, मा मेकअप खराब होते.
चालली मग मी. हा पायजानी दिले.
हो जाय, ते त्या तिळगुळ काढलं होतं ना डबा, तो नेतो संग.
अरे बापरे, सांग पाय लक्षच नव्हतं. असं आहे काम मला खरंच ना. बरं झालं तुम्ही लक्ष दिलं नाही, तिथून मला वापस यायला लागलं असतं. हो ना, तिळगुळ नेतो ना. <laughs> आणि ती बानू दे ना.
तिथं तीच नाही ठेवे, जा ना ने ना.
नाही ते मी चुपचाप नेतो ना, नाही तर आपल्या बाई अजून कल्ला करतील ना, म्हणतील तर ते जाऊन कायले बाणं वाटलं. आता सौभाग्याचं सण आहे, देत नाही का आपण कोणाला देतो तर आपल्याला कोण देते तर चांगलं वाटते का? मी बी ओट्या भरीन बायाच्या.
भर ना मग, त्यात का आहे, जाय ने अन भर.
माय बाई, का हो? हा, बेशरमपणाची बी हद पाहिजे ना जराशी. हा, का सारी इकलीच का निरा? हा, काही लाज आहे का तुले? का रे हो मंग्या, तिला जाऊ दे, ते तर लोकाचीच आहे. मग तुले काही लाज शरम? हा, माझा एवढा धाड धाड अपमान केला त्या बायाईनं. हा, आणि लगे तुझी बायको त्याच्यात मिसळायला चालली.
आई, आता ती कुठे चालली? हळदी कुंकाला चालली. मग त्या हळदी कुंकाला जाणार नाही का? ते बायाचा सण आहे ना तो. हा, त्यात काय झाला हे आला आता?
हळदी कुंकाले चालली तर आपल्या घरी काय घर नाही काय? हा, वसान पडलं काय? हा, तो यात नाही धम्मक, पण मा नवऱ्यात लय मोठी धम्मक आहे ना, कमावलं त्याने एवढं मोठं. हा, कर ना म्हणा तो बायकोले, कर म्हणा आमच्या जीवावर कर म्हणा, haldi kunku दे ना म्हणा. मी तर म्हणतो शंभराचं नाही, लाखाचं दे ना म्हणा वान, पण आपल्या घरी दे ना, त्या लोकांच्या घरी भिकारड्याच्या घरी जाऊन काय द्यायला लागते? हा, त्या नंगचोटाईनं मला बोलावलं नाही. हा, लहान झाली का त्या बायाचे आता? हा, येऊ द्या ना माझ्या घरी उसण्या पासण्या, मग दाखवतो ते. हा, मला अपमान केला, सगळ्या गावातल्या बायाले बोलावलं आणि मला बोलावलं नाही. हा, मी एवढी मोठी लो आणि मा अपमान केला.
मोठे लोक मोठे लोक, गर्वाचं घर निरा खालीच. आई, एवढंही नाही पाहिजे म्हटलं. हा, हमेशा त्या रावणाचंही गर्व पुरं नाही झालं तर आपलं काय होणार आहे? एवढं गर्व करू नये मी म्हणतो. हा.
तू चाबरू नको जास्तीची. अ पिंके, एक दिन कानसट्टीत की सारखी दिवशी दिवस होशील.
आई, बस झालं आता, बस झालं. काय म्हटलं मॅ? बस झालं. हा, जे तोंडात येईन ते बोलतं, जे तोंडात येईन ते बोलतं. जरा व्यवस्थित बोलत जाय तिच्या संग. सून आहे ते काय? हा, काय सांगतो मी? लय ऐकून घेतलं म्या त्याला. आणि ते काय हो, बाणाला द्यायला चालली ना, हळदी कुंकू करायला चालली ना, तुले बोलावलं नाही. कोण नाही बोलावलं? हा, तुले काऊन नाही बोलावलं? तू तर लय लखपती आहेस, करोडपती आहेस, लय श्रीमंत आहेस. मग तुले कोण बाया नशी माशीसारखं बाजूला टाकलं? हा, याचा विचार करणं जरा सांग. जो तो नुसतं दुसऱ्यावर, जो तो नुसतं दुसऱ्यावरच ब्लेम करता. हा असा, तो तसा, तो असा, हा तसा. हा, सारं जग खराब आहे, तूच लय चांगली आहेस काय?
मग इतराव नको, तोंडवर करून बोलता का माझ्या संग? कोणा संग बोलून राहिला तू?
बस झालं, बस झालं, लय ऐकलं तुला. काय निधीच्या वाढदिवसाच्या दिवशी त्या तमाशा केला काय? त्या बायाला हलकट पाहिलं, त्या मनानं नव्हत्या आल्या आपल्या घरी. आपण मानापानानं बोलावलं ते आपल्या लेकराला आशीर्वाद द्यायला चालते ते. मला गिफ्टची गरज नाही. माया धम्मक आहे, माझ्या मनगटात जोरी आहे, माझ्या बायकोले आणि पोरीले पोचायचा. हा, लोकांच्या माथं नाही मालं, याच्या जोरचं हडपू द्या आणि त्याच्या जोरचं घेऊ द्या. तू काय रे त्या बायाला हलकटासारखी बोलली त्या गिफ्टसाठी? हा, तिथून नाही तर कधी पाहिलं तर तू तुलाच कोण ज्याच्या संग भांडत होते. हा, किती खेप पाहून राहिलो मी. तू त्या पिंकीच्या नस तुला हे करत राहतं. मी बोलत नाही असं, जाऊ द्या बा, काय करावं लागते जाऊ द्या बा. तू लयच करत नाही रे. तू कशी काय मारशील तिले? कशी काय मारशील? मी कुकडे गेलो?
आज भेटलं मला खरंच हळदी कुंकाचं वाण. माय नवरा एवढा बोलला माझ्यासाठी, लय झालं.
आ जाऊ द्या जाऊ द्या, कल्ला हल्ला नको करू.
नाही नाही, बस झालं ते. आई हे पाय, तू तो पिपाणी कुकडी नको वाजवत जाऊ, काय सांगून ठेवतो. कोणी नाही ऐकत, आम्ही घरचं आहो म्हणून आम्ही ऐकतो, बाहेरचं काडी कुत्रही नाही ऐकत, हे लक्षात ठेवतो. तू श्रीमंती तो जवळच ठेव, लोकांना त्याची गरज नाही आहे. हा, सगळे जण खाऊन पिऊन टन आहेत, आपल्यापेक्षा लखपती लोक आहेत. हा, फुकटचं गरबाचं घर खाली कर, हे सोडून दे, अजूनही सोडून दे जरा. पाय गावात लोक अपमान करतात. हा, साऱ्या जणी मिळून तर ते हळदी कुंकू करून राहिलं आणि तुले बोलावलं नाही. हा, एवढं तर समजायला पाहिजे तुले. हा
हो ना, पाय ना पाय ना, तुई बायको पाय ना, इले काही घराचं सासूचं काही पाणी आहे का? हा, काही घरचं सासूचं पाणी आहे का इले? एखादी तर म्हणत होती की मा सासूले बोलावलं नाही, मी जात नाही. हा, माया पुढे जाते ती रे, माया पुढे असते ती रे. हा, नुसतं माया त्या बायाजवळ घराने करते, त्या बायाजवळ हे घराने करते म्हटलं, म्हणून त्या बाया अशा झाल्या, सांगून ठेवतो. नाही एकाची हिंमत नव्हती मा पुढे बोलायची. हा.
काय हो, काय काय पुढे पुढे काय करते हो ते पुढे पुढे? हा, काय करते ते पुढे पुढे सांग बरं मला. हा, काही पाहिलं तर तू तू तूच चॉईस लावत राहतो. हा, मला समजत नाही का? मला दिसत नाही का? मी बोलत नाही म्हणून मला काही समजत नाही का? मला दिसत नाही? हा, पण आता बस झालं, बस झालं आता.
हा, तू नाही बोलून राहिला हे, इन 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 इनच भडकवलं तुला ना, इन शिकवलं नाही माय बाई, मा पोराले मापासून तोडलं. हा? अशाच असतात ह्या सुना, अशाच असतात. आल्या की टिमिक टिमिक नवऱ्याच्या पुढे मागे करतात आणि मायापासून तोडतात लेकराले. माय आज पहिल्यांदा मा पोरग मासा एवढं खेचून बोललं, मला तर काय आता कमून नाही राहिलं.
आई बस झालं, काही नको लावत जाऊ कोकडच्या कोकड्या. कोणी काही कोणाला नाही तोडलं ना, कोणी काही कोणाला नाही भडकवलं. मी काही दूध पेत बाळ नाहीये, मी म्याळ नाहीये. हा, का ताना हो का की मला कोणी काही सांगेन मी काही ऐकीन?
मग कसं बोलून राहिला तू मला? आ त्या त्या सगळ्या बायाची सटका लागत होती, तर ती जाऊन त्याच्या हळदी कुंकात जाऊन दांगडो करायला लागत होता की मला मायले बोलावलं नाही, तुम्ही मा गावात हळदी कुंकू करता कसं, असं म्हणायला लागत होतं त्या. तर तू तुझ्या बायकोला तर ती पाठवून राहिला. हा.
आई तिले बोलावलं ते जाईल, तुले बोलावलं तू जात जाय. काय सांगतो मी? तुले बोलावलं तिले बोलावलं नाही तर ते जाणार नाही, तू जात जाय. तुले बोलावलं नाही तिले बोलावलं तर ते जाईल, तू घर राय. काय तिले बोलावलं ना मग ते जाते. जाय बा तू, जाय, उशीर होऊन राहिला असेल.
आ हो हो
लाज.
इकली सारी, तू टेन्शन नको घेऊ, जाय तू करतो आतलं काही काम. आता हे फालतूचं लावू नको काय. हो लयच बो काही त्या वयाचं काही चुकलं असतं का, या पिंकीचं काही चुकलं असतं तर मी म्हटलं असतं आई सारी चूक तुझीच आहे, हे तू मान्य कर का नको करू, पण चूक तुझी आहे हे आता मला याच्यावर आक्षेप काही बोलायचं नाही, मला काहीच कोणाला सफाई द्यायची नाही. काय सांगितलं? चूक तुझी आहे म्हणून त्या बायाने तुला बोलावलं नाही. नाहीतरी काय तू त्या हळदी कुंका जाऊन का कोणती वाना देत होती का, उखाणे म्हणत होती? हा, तू त्या बायाची उन्हे दोन्हीच काढत होती. त्याच्यापेक्षा जाऊ दे ना, करू दे देईल, आपण घरी राहू आपल्या.
तू टेन्शन घेऊ नको आणि फालतू चिडचिड करू नको. काही कोण अपमान नाही केला, काही नाही. तेचा कार्यक्रम तेले करू दे.
तुले तुले आज बर फुटले रे मंग्या, बायकोच्या माग बायकोच्या इकडून बोलून राहिला, माझ्या इकडून नाही आहे ना. लहान झाली लहान झाली बापा, यासाठीच जन्म दिलता का तुले? यासाठीच 9 महिने पोटात वागवलं का? हा? लय तर सहन केला ना मंग्या, आज तू मला शिकवतो. हा, त्या बायानं म्हणतो अपमान नाही केला मला. अपमान नाही तर काय, धाड धाड अपमान आहे हा. आणि त्या बायाचा जाऊ दे, ते तर लोक आहेत, पण हे हे पिंकी हे हा मै सून द्यायच्यात चालली हळदी कुंकाले, याच्यापेक्षा मोठा अपमान असेल का मला? हा, आणि तू पाठवून राहिला तिले, म्हणजे लहान झाली का आता? हा, आता म्हणजे काय राहिली माई? हे बरोबर नाही केलं या बायानं. हा, एवढा एवढा डाव केला मला. हा, मा सुनीले मा लेकाले मा विरोधात केलं. हा, समत्या जणी मिळून तर ते हळदी कुंकू करून राहिले, मारे ही ही खिकी करतील, मारे उखाणे घेतील, मारे लुगडे घालू घालू चालले, आणि मले बोलावलं नाही लागे. हा, म्हणजे मले काय एकटीले टाकले का काय येईन? मा घरी कोणी हळदी कुंकाला आलं नाही, मले कोणी बोलावलं नाही, माई कोण वटी भरली नाही, ना मले कोण हळदी कुंकू लावलं नाही, ना तिळगुळ घ्यान गोड गोड बोला म्हटलं नाही. एवढा डाव केला मला, एवढा डाव केला. हा, मला बदलाच घेतला या बायानं. माय बाई लय सजल्या नटल्या थटल्या हो तुम्ही समध्या जणी. मग आज दिवसाचा आपला आहे हळदी कुंकाचा सण, म्हणजे बायकाचा स्पेशल दिवस. आज नाही नटाव थटाव तर मग काय नटाव माय. <laughs> हो माय बाई, हे बरं केलं माय, समजे ना लुगडे घातले माय बाई, बरे होते हो तुमच्याजवळ. तुम्ही बाई न्यारे न्यारे कार्यक्रम करता तर राहता ती बाई तुमच्याजवळ. माय बाई हो, आजीने घातलं का माय बाई हो? काऊन हो, मोरे का घालू नाही काय? आजी हो ना, मी लुगडं घातलं त्यात काय ना बाई? हा, रोज गोल साडीवर पाहतं म्हणून तुला वाटत असेल, नाही तर काय का माय बाई, मी येतो हमेशा लुगडं घालायला पाहिजे, पण मी जरा शिक माडन हाव, त्याच्यानं मी साडीवरच थांबतो. माझ्या घरचा बुवा तर म्हणते जीन्स पॅन्ट घाल सई, जीन्स पॅन्ट घाल, आता राहिलेच कितीक दिवस आपले उन्हे पुराणे 2-4 वर्ष घे घालून म्हणते. म्या म्हणलं नाही जी, राहू दे राहू दे, साडीवरच बस झालं, जीन्स पॅन्टवर मग तुम्हाला जे पावणार नाही.
<laughs> माय बाई आजी लय भारी आहे.
माहिती बुडी लय भारी आहे, तिच्या बोलण्यात कोण नाही जिंकू शकत, लय बोलते ते, तुम्हाला समजेल थकवीन. थकू नका, थकू गिकू नका माय, उखाणे घ्यायला लागतात, भारी भक्कम उखाणा घ्या साजरा. काकू पहिले ओट्या देऊन देऊ ना. हा बाई पिंकी दे बाई ओट्या दे. या शांताबाईच्या सुनेनं शिटून लग्नातलं घातलं का होते? नाही, लग्नानंतर घेतलेला आहे, लग्नात घेतला नव्हता.
लग्नात कायच घेतलं अशी, मात मंदिरात तर लग्न लावलं त्यानं.
आई माय हो, माझ्या ध्यानच नव्हतं माय. <laughs> शांताबाईची काय गोट माय, लग्न झाला घेतला असेल सुनीले. सुन माय बाई निरा बंगईतच आहे हो, सासू सासरा देर नवरा तर माय असा हाताचा झुला करूनच बसेल आहे, निरा लय लाडकी आहे माय बाई सून.
हो बाई माहित आहे मला बापा, मग काय तर.
का हो इमली कुकडे अटकली? हो इमले, इमलीचा भाऊ आला घरी, मग तार म्हणते चहा करून दे म्हणून गेली ते. काय करा माय, ह्या भावा बी सुचत देत नाहीत माय बाई, एक दिवस बी सुट्टी देत नाहीत बरं बाई बायकोले.
द्या व भरा भरा द्या, ओट्या भरा, कुंकू लावा, कोणी वटी भरा, कोणी कुंकू लावा, कोणी वानं द्या. तिळगुळाचे लाडू दे ना बाई पिंके, ते आणले ना ते बाई, तर तू बी दे. हो काकू, ठेवले ना मी त्या ताटातच ठेवले. देऊ द्या ना, कोणी दिले तर काय. आता माय सोडा ना आता, ओटी तर सोडा.
आहा, नाव घेतल्याशिवाय सरिता, नाव घेतल्याशिवाय नको सोडू. उखाणा घ्या.
काय माय, आता घास लागते का उखाणा? लग्न कायले केलं मग? हा, मा पोराचं नाव घेणं जिवारी देतो आल्या तर लग्न कायले केलं माय? काय माय, घेतो ना माय. हळदी कुंकुवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकुवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. हा, असं पाहिजे ठसक्यात.
सांगा बाई, तुम्ही सांगा.
घेतो व सरिता, तुला साडीसारखंच घेतो साजरं. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी सरिता नेसली साडी छान, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी सरिता नेसली साडी छान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान.
<laughs> माय बाई व, मा बी नाव आलो त्याच्यात.
मग काय घोर आहे? तो साडीची तारीफ केली माय, कौतुक केलं तर साडीचं. लय साजरी, लय भारी दिसून राहिली, पण लयच मस्त रंग बी दंडला म्हणलं तुले. चांगलं दिले घरी भावानच चांगलं हाय ना व? आपल्याला सांगायची काही गरज नाही, तिच्या भावानच चांगलं तिले.
काय माय शांताबाई, तुम्ही बी काही बोलता बाई.
त्यात काय लाजा लागते?
<laughs> सांगा बाई, तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं? विचारात पडला म्हणजे का सुट्टी आहे काय? सुट्टी किती नाही, विचार करा एका परी शांततेनं सांगा, आपल्याला काही आहे नाही.
नाही माय, मी सांगतो ना. मावळता सूर्य चंद्र उगवता आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
बाई, आमच्या गावातल्या बाया भल्ल्या भारी आहेत बाई, बरोबर नावं घेऊन राहिल्या बाई. सर संध्याकाळ झाली तर लागे या बाईनं नाव बरोबर घेतलं, ते बाई लागे सरिताचं नाव घेऊन साजरं नवखाना तयार करते. एक्सपर्ट आहेत बाई आमच्या गावातल्या बाया तर. मग तुम्हाला काय वाटलं, तुम्हीच एक्सपर्ट हा का? आम्हाला काय येत नाही का? नाही हो माय, <laughs> तेच म्हणून राहिली, तुम्ही बी एक्सपर्ट असंच म्हटलं माय बाई. तुम्ही बी सांगा ना, का नटून ठटून तयारच झाल्या का फक्त? काही उखाणे इखाणे घेत ना का? वा वा, सांग वा पिंके, सांग. ओय बाई, माणूस का डायरेक्ट. मोगराच्या फुलांचा दरवळतो सगळीकडे सुगंध, मोगराच्या फुलाचा दरवळतो सगळीकडे सुगंध, मंगेशरावांसोबत मिळाला जीवनाचा आनंद.
काय बाई वा, आम्हाला माहीतच नव्हतं माय.
मी विचारतो तुम्हाला समजाईल ना हो. हा, तुम्हाला काय वाटलं? तुम्ही काय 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 सुटसान काय? सांगा हो. सांगा मीनाबाई.
बरं बाई, आता एवढ्या उठूनच आल्या तर सांगतो बाई नाव तुम्हाला. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, मुरलीरावांचं नाव आहे माझा जीव की प्राण.
माय बाई वा, सांगा ते बाई, पहिला जो तुले सासू हो ना मी. हा, मला बी नाव विचारतो, त्यात काय आज समजा चालत असते. सांगा.
ऐक मग, तू बी म्हणशील काय सांगलं बाई नाव. कानातल्या झुमक्याला मोती लावले 100. ऐक व कान देऊन, कानातल्या झुमक्याला मोती लावले 100, मोतीराम रावांचं नाव आहे लाखात एक नंबर.
बरं माय बाई, सांग माय बाई, सुन बाई, सांग माय.
तार गेले पत्र गेले नंतर मोबाईल आले. तार गेले पत्र गेले नंतर मोबाईल आले. दिनूरावांसोबत लग्न करून सौभाग्यवती मी झाले.
बरोबर आहे बाई. सांगा शांताबाई, तुम्हाला काय वाटते, मामा लपल्या म्हणजे तुमचा नंबर उगते काय? सांगा, माझ्या ध्यानच आहे तुमच्यावर. नाही हो बाई, लपत गिपत नाही मी, तूच गेली पुढे तिकडे. सांगा शांताबाई. ऐक मग आता, आणि तुम्ही बी सगळेजण ऐका. सूर्यनारायण उगवायच्या पहिले दारात टाकते मी सडा. सूर्यनारायण उगवायच्या पहिले दारात टाकते मी सडा. शांताराम रावांचं नाव घेते. हळदी कुंकुवाच्या कार्यक्रमाच्या दिवशी गंगूबाईले शिकवला मी चांगलाच धडा.